Indapurमध्ये बसून जर मी काही चुकीचं बोलले किंवा चांगलं, आता माहिती नाही चुकीचं जास्त दाखवतील, पण चुकीचं बोलले तर त्याची ब्रेकिंग न्यूज एका सेकंदात तुम्हाला जितक्या फास्ट कळेल तितक्या वेळ चॅनलला लागते. कुठेही प्रेस कॉन्फरन्स घ्या, ती लाईव्ह दाखवतात. केवढा मोठा तंत्रज्ञानाने आपल्या आयुष्यात केलेला बदल आहे. त्यामुळे पुढचे सगळे जे एक्झिबिशन्स असतील हे सगळे आपल्याला तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे सगळे बदल करायला लागेल, ते आत्मसात करावे लागतील आपल्याला. आणि त्याच्यासाठी सगळ्यात मोठा पुढाकार शेतीमध्ये आत्मसात करायला कोणी घेतला असेल तर ते शरद पवारांनी घेतले. ते स्वतः त्यांच्यात ते प्रयोग करतात. परवा कृषकमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सची मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना, या देशातली पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब भारत सरकारने तीन अनाऊन्स करायच्या आधी सहा महिने ती कुठे झाली असेल तर ती बारामतीच्या विद्या प्रतिष्ठानमध्ये झाली. हे सांगताना मला खरंच अभिमान वाटतो. ते आहेत ते किती एटी फोर एटी थ्री आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे ते झालेले आहेत, अजूनही ऍक्टिव्हली काम करतात. पण ह्या सगळ्या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जे पार्लमेंटमध्ये बजेट एक तारखेला होतं त्याच्या आधी आता ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सची विद्या प्रतिष्ठान आणि शारदानगर हे दोघं मिळून त्याच्यामध्ये काम करतायत. मायक्रोसॉफ्टचे लोक जगातून बारामतीला आता येतात हे काम बघायला. त्याच्याच बरोबर बिल गेट्स फाउंडेशन आहे, त्या सगळ्या इंटरनॅशनल संस्था आहेत. आणि लंडनमधली सगळ्यात मोठी युनिव्हर्सिटी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी नावाची आहे. तुला माहिती आहे ऑक्सफर्ड? ती मुलगी असं लोक आले होते. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आहे. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे पण शिक्षक बारामतीला आता येतात. आणि हे सगळं आदरणीय पवार साहेब आणि प्रताप पवारांनी एकत्र मिळून केलेलं आहे. त्याच्यामुळे इलेक्शन येतील जातील त्याच्यात लढू लढायच्या वेळेस, पण चांगलं ग्राउंडवरचं काम राजन मालक तुम्ही जे म्हणला, मग ते मामांच्या माध्यमातून असेल किंवा तात्यांच्या माध्यमातून असेल, हे जे बदल होत असतात त्याच्याबरोबर तंत्रज्ञानाचा उपयोग करून अजून पुढे आपल्याला काय बदल करता येतील हे सगळ्यात आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोर आव्हान, मामा तुम्ही म्हणत होता की आज खूप आपला भोई समाज आहे त्याच्यासाठी एवढा चांगला निधी आणलेला आहे, खूप आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. पण त्याचबरोबर आपल्या भागात आज उजनीचं धरण असेल त्याच्यात जी पाण्याची परिस्थिती ही अतिशय गंभीर झालेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे पुढचा काही काळ जो असेल तो आम्ही पुरंदरमध्ये तसंच करतोय की सगळ्यांनी सगळ्या पक्षाचे लोक पुरंदरमध्ये एकत्र आले. आणि मी आवर्जून आज इथे यांचा उल्लेख करेन, आपल्या आधी अध्यक्ष होते जिल्हा परिषदचे जालेंदर भाऊ, जालेंदर भाऊ कामटेंचा मी आवर्जून उल्लेख करेन, कारण का आज ते भारतीय जनता पक्षात काम करतात, पण ते स्वतः माझ्याशी पुरंदरमध्ये एका कार्यक्रमात बोलले आणि से म्हटलं ताई आपण सगळे अनेक वर्ष एकत्र काम केले, सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवायचे आणि पुरंदरच्या पाण्यासाठी आपण एकत्र सगळ्यांनी एकामेकाचा हात धरून चांगलं काम इथून पुढे करायचंय.
आणि मीही त्यांना शब्द दिलाय. मी स्वतःहून दुर्गाडे सरांना फोन केला आणि सांगितलं, दुर्गाडे सर, राजनीती एक तरफ पण पुण्याच्या पुरंदरच्या पाण्याचा प्रश्न एक तरफ. आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत, आपल्याला या काळ्या मातीशी इमान राखला पाहिजे. ह्या स्थानिक लोकांचे लोकप्रतिनिधी आपण आहोत. इलेक्शन लागेल तेव्हा जरूर पाहिजे तेवढी माझ्यावर टीका करा, पण आता पुरंदरच्या पाण्यासाठी मला सहकार्य करा. आणि आम्ही सगळ्यांनी पुरंदरमध्ये आम्ही सगळे एकत्र आलो. कलेक्टर असतील, पालकमंत्री असतील, सरकार असेल. मी गेले अडीच महिने सरकारच्या मागे लागले की दुष्काळ जाहीर झालेला आहे, काहीतरी नियोजन करा. आता राजन मालक, तुमच्याकडे पण पाण्याचे प्रश्न आहेतच, आमच्याकडेही झालेले आहेत, पण त्याच्यामुळे मागच्या वर्षी पाऊस कमी झालाय, त्यामुळे पाण्याचं नियोजन आपल्याला सगळ्यांना खूप बारीक लक्ष देऊन सगळ्यांमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात काही indapurचा भाग आहे, काही पुरंदरचा भाग आहे, काही बारामतीचाही भागामध्ये अडचणी आहेत, पण आम्ही सगळे बारीक त्याच्याकडे लक्ष घेऊन आहोत. पण आपण सगळ्यांनी मिळून पाण्याचे जे काही प्रश्न असतील पुढच्या काही कालावधीत त्याच्यात सगळ्यांनी एकत्र मिळून आपले सगळं राजकारण बाजूला ठेवून आपल्या लोकांना आता मदतीची गरज आहे, आपण सगळ्यांनी एकत्रपणे या पाण्यासाठी चांगलं काम आपण सगळे मिळून करूया. आज आप्पासाहेब, तुमच्या प्रयत्नातून एक खूप चांगला नवीन पिढीचा डान्स बघायची एक संधी मिळाली. मामा म्हणली गोष्ट खरी आहे की रोटी कपडा और मकान, गटर मीटर वॉटर, हमी भाव, आम्ही इतक्या त्याच्यात व्यस्त असतो की एखादा असा क्षण या मुलांमुळे आनंदात घ्यायचा आम्हाला सगळ्यांना मिळाला. याबद्दल सगळ्या शिक्षकांचे आणि संस्थांचे मी मनपूर्वक आभार मानते, कारण का मुलं खूप चांगला डान्स करतात, पण त्याच्या मागे शिक्षकांचं आणि पालकांचं खूप मोठं योगदान असतं. त्या सगळ्या शिक्षकांचं मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि आप्पासाहेब, दरवर्षी ही अतिशय पारदर्शकपणे सहकार चळवळ जी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी सुरू केली आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये सातत्याने घेऊन आदरणीय पवार साहेबांनी तोच विचारांचा वारसा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा तो पुढे नेला आणि तोच चव्हाण साहेबांचा वारसा आज indapurमध्ये आपण सगळे ह्या चांगल्या सहकार चळवळीच्या माध्यमातून करताय आणि अतिशय पारदर्शकपणे तुम्ही हे काम करताय. तुमचं कितीही कौतुक केलं तरी कमी आहे. आप्पासाहेब, तुमच्या सगळ्या टीमचं मी आभार मानते, कौतुक करते. आणि फुल फुलाची पाकळी आमच्याकडूनही किंवा केंद्र सरकारकडे काही फॉलोअप आपल्या कुठल्याही या विषयाचा करायचा असेल तर ताई ही तुमच्या हक्काची आहे, एवढंच म्हणून आपण मला आमंत्रित केलं याबद्दल आपल्या सगळ्यांना मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.